नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते मस्त चमचमीत अशी दुधी भोपळ्याची भाजी. तर बघा, बऱ्याच वेळा दुधी भोपळा आपल्या घरातल्या बऱ्याच जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी केली ना दुधी भोपळ्याची तर न आवडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. तर एक दुधी भोपळा घेतलेला आणि दुधी भोपळा घेताना खूप जास्त जून घ्यायचा नाही, अगदी कोवळा असेल तो घ्यायचा, तो चवीला पण चांगला लागतो. आता ह्या दुधी भोपळ्यामध्ये मी ही चण्याची डाळ घालणार आहे. तर ही एक वाटी चण्याची डाळ घेतली होती आणि एक 2 तास मी अगोदर पाण्यामध्ये भिजत घातली होती, कारण चण्याची डाळ शिजायला कसा फार वेळ लागतो, त्यासाठी भिजवूनच चण्याची डाळ वापरायची इथं. तर 2 तास चण्याची डाळ भिजवले. आता इथं बघू शकता दुधी भोपळा पण चांगला बारीक असा चिरून घेतला आहे, खूप जास्त लहान अशा फोडी केल्या नाहीत. तर एक 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि ही भिजवलेली चणा डाळ मी या दुधी भोपळ्यामध्ये घालते. त्याचसोबत आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालणार आहे. आणि आपण डायरेक्ट ही भाजी कुकरलासुद्धा बनवू शकतो, पण मी आधी इथं शिजवून घेऊन नंतर याला छान अशी फोडणी करणार आहे. तर थोडीशी हळद आणि मीठ घातलं आहे. त्यानंतर इथं एक ग्लास पाणी घालते. तर खूप जास्तसुद्धा पाणी घातलेलं नाही, एक ग्लास पाणी घातलं आहे. आता कुकरला मी एक 3 शिट्ट्या करून किंवा 3 ते 4 शिट्ट्या करून दुधी भोपळा आणि चण्याची डाळ चांगली शिजवून घेते. तर दुधी भोपळा शिजतोय, शिट्ट्या होत्यात कुकरच्या, तोपर्यंत इथं बघा लागणारं साहित्य. तर एक 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि लसूण खूप असा मस्त बारीक चिरून घेतला आहे. भरपूर लसूण घालायचा, टेस्ट खूप भारी येते त्यांना. त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे, बारीक चिरून एक टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली. त्याचसोबत मी इथं सुके मसाले घेतलेत. तर सुक्या मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला घेतला आहे, थोडीशी हळद घेतली, गरम मसाला घेतला आहे, जिरं घेतलं आहे आणि भाजीला रंग छान येण्यासाठी थोडंसं कश्मीरी मिरची पावडर घेतली आणि हिंग घेतला आहे. तर 4 शिट्ट्या करून झाला आहे आणि बघू शकता इथं मस्त ही डाळ शिजली आहे, अजिबातही अगदी छान शिजले डाळ. त्यासोबत ज्या दुधी भोपळ्याच्या फोडीसुद्धा मस्त शिजल्यात आणि अख्ख्या अख्ख्या फोडी दिसतात. तर आता ह्या थोड्याशा मी अगदी अगदी थोड्याशा मी इथं मिक्स करून घेते. तर इथं बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घेतलेत. आता फोडणी करण्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यात सगळ्यात अगोदर मी इथं हिंग घातलं आहे. हिंग घातल्यानंतर इथं मी जिरं घालायला विसरली होती, त्याच्या अगोदरच मी इथं लसूण घातला आहे, पण काय हरकत नाही, मी जिरं नंतर पुढं घातलेलं आहे. तर लसूण घातल्यानंतर म्हणजे एक बघा बारीक चिरून घेतलेला जवळजवळ एक अर्धी वाटी लसूण असेल, म्हणजे छोटी, म्हणजे 3 ते 4 चमचे असा लसूण असेल बारीक चिरलेला. तर लसूण घातल्यानंतर इथे मी कांदासुद्धा लगेचच घालते आणि लसूण आणि कांदा चांगलं मस्त असं थोडासा रंग बदलेपर्यंत परतवून घेते. तर इथं बघू शकता, इथं मी जिरं घालायला विसरली होती, तर थोडासा कांदा लसूण बाजूला करून त्या तेलामध्ये मी इथं जिरं घातलं आहे. तेल गरम झालं आहे त्यामुळे जिरं अगदी पटकन तेलामध्ये फुटलं. आता इथं थोडासा कांदा आणि लसणाचा रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जो बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो घालते आणि टोमॅटोसुद्धा थोडासा परतवून घेते, अगदी खूप जास्त परतवत नाही बसायचं इथं. आता त्याच्यानंतर जे मसाले घेतले होते ना, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद, तर हे सर्व मसाले मी या टोमॅटोमध्ये म्हणजे जे आपले कांदा आणि टोमॅटो आहे त्याच्यामध्ये घालते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर बघू शकता इथं आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे टोमॅटोसुद्धा चांगला शिजला जाईल आणि सगळे मसाले मस्त असे एकजीव होतील आणि करपणार नाहीत. तर थोडंसं पाणी घातलं आहे, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करते आणि एक झाकण ठेवून छान असं 2 मिनटासाठी याला शिजवून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही किती मस्त तेल सुटलं आहे, त्यासोबत टोमॅटो एकदम असा बारीक झाला आहे, म्हणजे एकजीव झाला आहे मसाल्यामध्ये आणि छान असा रंगसुद्धा आला आहे आणि वास पण खूप मस्त असा घरभर सुटला आहे. आता ह्याच्यामध्येच मी भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातली आहे. तर आता परत हे सगळा मसाला मी छान असा मिक्स करून घेतला आहे. आता इथं मसाला मस्त तयार झाला आहे, म्हणजे फोडणी मस्त अशी तयार झाली. आता ह्याच्यामध्ये डाळ आणि दुधी भोपळा शिजवून घेतलेला हे सर्व मिश्रण मी या मसाल्यामध्ये घालून घेते. तर बघू शकता इथं आता ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मी इथं पाणी घालणार आहे. तर मी इथं संध्याकाळच्या जेवणासाठी ही भाजी बनवते, त्यासाठी चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाता येईल याच पद्धतीने मी ही लपतपी अशी भाजी बनवणार आहे. तुम्ही जर डब्यासाठी करणार असाल तर पाणी अगदी कमी वापरा. तर इथं बघू शकता थोडंसं मी अजून पाणी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि आता छान भाजी एकजीव म्हणजे मिळून येण्यासाठी एक चमचा भरून मी इथं शेंगदाण्याचं कूट घालते. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर परत ही भाजी चांगली मिक्स करून घेते आणि अजून थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घातली. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यावरती मी झाकण घालणार आहे आणि बारीक गॅस करून ह्याला एक 6 ते 7 मिनटं किंवा 6 ते 7 मिनटं आपण बारीक गॅसवरती याला छान अशी उकळी करून घ्यायची. आता इथं बघा चवीनुसार मी मीठसुद्धा घालून घेतले, कारण भोपळा शिजवताना थोडंसंच मीठ घातलेलं. तर एक 6 ते 7 मिनटं बारीक गॅसवरती मी चांगली भाजी उकळवून घेते, कारण डाळ आणि दुधी भोपळा तर आपला शिजलेलाच आहे. तर इथं बघू शकता एक 7 मिनटानंतर भाजी खूप मस्त अशी तयार झाली.
अगदी चमचमीत अशी तर भाजी तयार झाली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर तुम्हाला नक्की करून बघा, न खाणारेसुद्धा खातील. भाकरीवर, चपातीसोबत, भातासोबत अप्रतिम अशी चवीची लागते. तर चला भेटू परत अशा छानशा रेसिपीसोबत.